आगामी मकर संक्रांती सणाच्या पार्श्वभूमीवर nashik पोलिसांनी दक्षता घेणे सुरू केले असून पेठ रोडवर दोन ठिकाणी धाडी घालून विक्रीसाठी आणलेल्या पासष्ट हजार आठशे रुपये किमतीच्या नायलॉन मांजाचे नव्याण्णव बंडल पोलिसांनी जप्त केले. या प्रकरणी इम्रान महमूदसन शाह वय एकोणावीस व शुभम भाऊसाहेब आहिरे वय एकोणतीस, दोघेही राहणार सुदर्शन कॉलनी, पेठ रोड यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. याबाबत मिळालेली माहिती अशी की कुमावत नगर पाटाजवळ शिवमंदिराच्या भिंतीलगत पंचवटी व गुरुदत्त कलेक्शन वखारीसमोर मखमलाबाद नाका पंचवटी या दोन ठिकाणी बेकायदेशीरपणे विक्रीसाठी वापरास बंदी असलेला नायलॉन मांजा आणण्यात येणार आहे, अशी बातमी गोपनीय सूत्रांकडून वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना मिळाली. ही माहिती मिळताच त्यांनी गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडोळकर, उपनिरीक्षक संपत जाधव, हवालदार महेश नांदुर्डीकर, दीपक नाईक, निलेश भोईर, police Naik Jaywant Lonare, police constable Ankush Pawar, Nitin Pawar, Yuvraj Gaikwad व घनश्याम महाले यांना दोन्ही ठिकाणी सापळा रचण्यास सांगितले. त्यानुसार सापळा रचून पोलिसांनी इम्रान महमूदसन शाह राहणार प्लॉट क्रमांक चौदा सुदर्शन कॉलनी व शुभम भाऊसाहेब आहिरे वय एकोणतीस राहणार रो हाऊस नंबर एकोणावीस सुदर्शन कॉलनी पेठ रोड या दोघांनाही रंगेहात पकडले. त्यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे तेवीस, दोनशे ब्याण्णव, दोनशे त्र्याण्णव तसेच पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणावीसशे शहाऐंशी कलम पाच व पंधरा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संपत जाधव व हवालदार महेश नांदोडीकर करत आहेत. दरम्यान डिसेंबर महिना सुरू झाला असून डिसेंबर व जानेवारी हे पतंग उडवण्याचे दिवस मानले जातात. या काळात प्रतिबंधित नायलॉन मांजा अथवा काचेची पूड वापरून तयार करण्यात आलेल्या मांजाचा विक्री अथवा वापर कोणीही करू नये. प्रतिबंधित नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या इसमांवर थेट तडीपारीची कारवाई करण्यात येईल, असा इशारा पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, परिमंडल एकचे पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी दिला आहे. Dainik Bhramar, Nashik.